मुंबईकर नागरिकांचे व उपस्थित सर्व भाविकांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. स्वागतम, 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 स्वागतम.
यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत. आलेल्या सगळ्या वारकरी बांधवांचं आम्ही मनापासून स्वागत करत आहोत. सर्वांचं मनापासून स्वागत, स्वागत, स्वागत. आमदार सिद्धार्थ शिरोळे साहेब, मुरली अण्णा मोहोळ, संताजी महाराज जमदाडे यांची पालखी आलेल्या या पालखीचे देखील मनापासून स्वागत करत आहोत. संताजी महाराज जमदाडे यांची पालखी.
बोलो संताजी महाराज की जय! संताजी जय संताजी! धन्यवाद.
संताजी महाराजांची पालखीचं आम्ही मनापासून स्वागत, मनापासून स्वागत, मनापासून स्वागत. या वारीमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या वारकऱ्यांचं, नागरिकांचं मनापासून 60 पालखी क्रमांक 60 वारकऱ्यांचं स्वागत, विनेकरांचं स्वागत. पालखी क्रमांक 60 जोरदार स्वागत. पालखी क्रमांक 334 जोरदार स्वागत, पालखीचं स्वागत. दिंडी क्रमांक 334 मनापासून स्वागत. दिंडी क्रमांक 335 मनापासून स्वागत. दिंडी क्रमांक 335 या दिंडीचं आम्ही मनापासून स्वागत करत आहोत. त्यामध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांचं आम्ही मनापासून स्वागत. हे हळू गाणं लावलं या पासून स्वागत. उपमहापौर सुनीता परशुराम, सर्व वारकरी बांधवांचं मनापासून स्वागत. दिंडी
बोराडे.
किती किती वय आहे आजी? वय सांगा ना.
5/9/52ची जन्मतारीख आहे.
बर बर असं असं.
74 आहे.
रामकृष्ण हरी. कुठून आलात, कुठून आलात आपण? बर बर बर. दर्शन झालं का तुकोबारायचं? झालं. काय शिकता आपण, काय शिकता? शाळा काय शिकता? कितवीला आहे? बर. आता शिकून काय बनायचंय? हा, पोलीस का आर्मी बनता? देशाची संरक्षण नाही का? पोलीस बसून सवळ्यासोबत चालायचंय का? वा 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 वा. आपण कुठून आले दादा? कुठून आले आपण? हा, बरं बरं. दरवर्षी येता का? आता पालखीला भेट द्यायला आले का? वा वा, धन्यवाद. काय वाटतं वारकरी भेटण्याच्या वेळेस, ज्या वेळेस भेटतात, काय वाटतं तुम्हाला वारकरी भेटत असताना? कुटुंब आहे का? आई, पत्नी सोबत मुली? वा वा वा, धन्यवाद. किती दिवसापासून वाट बघता तुम्ही सवळ्याची? किती दिवसापासून वाट बघता? प्रतीक्षा करता का नाही? वा वा, धन्यवाद.
दादानी सोडून गेले.
असं. रामकृष्ण हरी. हे काय याच्यामध्ये काय बोज आहे? काय आहे? घर संसार का? बघा, आपण बघू शकता हे बोजे. अतिशय वारकरी आपल्याला लागेल.